महत्त्वाचं सांगायचं झालं म्हणजे महाराष्ट्रामध्ये फार आता अशी घटना घडली की या घटनेने सगळा महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देश, आपल्या देशाच्या बाहेरची सगळी संस्कृती ही हादरलेली आहे. का बोलताना देखील लाज वाटते. ऐका, या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळी भागात लहानशा 3 ते 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार होतोय, बलात्कार होतोय. नवे नवे महाराष्ट्राची परिस्थिती अशी झाली, या ठिकाणी जात पाहिली जात नाही, पात पाहिली जात नाही, वय पाहिलं जात नाही, शिक्षण पाहिलं जात नाही. ऐका, लहान लहान चिमुकडी, आता आपण कपड्यावर बोलतो, आपण प्रत्येक गोष्टीवर बोलतो, प्रत्येक बंधनावर बोलतो, पण ऐका, लहानशी मुलगी आहे, फारसं तिला कळतही नाही, पण या न कळत अवस्थेमध्ये असताना सुद्धा त्याच्यावर अत्याचार होतो. याला कारणीभूत जर कोणी असेल तर आपले विचार आहे. ऐका, सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट अशी आहे, हे जे काही चालू आहे, हे जे काही आपण दररोज ऐकतो, 5 वर्षाच्या पोरापासून ते चांगल्या 70-75 वर्षाच्या म्हाताऱ्या आजोबांपर्यंत प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे काय घडतं एका मिनिटामध्ये सगळ्यांना कळतं. ऐका, लहान लहान मुलं मोबाईल वापरतात, वापरू नये अशा मताचं मी अजिबात नाही, आणि मी सांगितलं तरी तुम्ही माझं ऐकणार नाही. ऐका, मोबाईलमध्ये म्हणा, चित्रपटामध्ये म्हणा, फिल्म इंडस्ट्रीमध्ये म्हणा, लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळे लोक मोबाईल पाहतात. या अत्याचार का होतात, या अशा घटना का घडतात, याच्यामागे सगळ्यात मोठं कारण असे आहे का, आपण जे काही मोबाईलमध्ये पाहत असतो याच्यामध्ये अश्लील व्हिडिओ येतात, या ज्या काही रील असतात या काम उत्पन्न भावना करतात, वासना निर्माण करणारे व्हिडिओज, वासना निर्माण करणारे रील्स आपण त्या ठिकाणी पाहत असतो. सुरुवातीला मी तर शासनाला, सरकारला अशी विनंती करेल की असा काही नियम काढा, अशी काही बंदी घाला की असे व्हिडिओ जागेच्या जागे बंद झाले पाहिजे. सगळ्यात पहिले हा नियम सरकारने लागू करावा. का? कारण असे काही व्हिडिओ दिसले नाही तर पाहणाऱ्यांच्या मनामध्ये काही भार त्या ठिकाणी फारशी वासना म्हणा, काम उत्पन्न भावना म्हणा ही येणार नाही. आणि जर आली नाही तर असे अत्याचार, अशी घटना अजिबात घडणार नाही. आणि झालेली जी घटना आहे या घटनेचा निषेध आपण सगळ्या महाराष्ट्राने त्या ठिकाणी केला. लोकांनी फारशी व्हिडिओही बनवले, फारशी त्याच्यावर कमेंट्सही केल्या. घरी बसून लोक सगळं करतायत, पण ज्या कुटुंबावर हे दुःख आले त्या कुटुंबाचं दुःख फार मोठं आहे. त्यांच्या दुःखामध्ये आपण सामील होऊ शकत नाही आणि तितकी ताकद आपल्यात सुद्धा नाही. ऐका, लहानशा चिमुकलीवर इतका मोठा अत्याचार होत असेल, दगडाने टेसून जर तिची हत्या केली जात असेल, अरे ज्या वेळेला तिचा देह त्या घरामध्ये आणला जातोय तर चांगल्या चांगल्या माणसाच्या पायाखालची जमीन सुद्धा हलकून जाते. महाराज ऐका, फार लाज वाटेल अशी घटना आहे, पण याच्यावर त्या ठिकाणी कुठेतरी बंदी आली पाहिजे. हो, आणि ज्या नराधमाने गोष्ट केली त्याचे काही फारसं वय नाही, त्याचे काही फारसं वय नाही, पण अशा ज्या काही घटना घडतात ना, आता मगाशी महिन्यापूर्वी एका डॉक्टर शिकणाऱ्या मुलीवरती अत्याचार झाला, मेडिकल कॉलेजला ती मुलगी होती तिच्यावरती अत्याचार झाला, 80 वर्षाच्या म्हातारीवर सुद्धा बलात्कार होतोय. ही महाराष्ट्राची दुर्दैवी परिस्थिती आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी घडणं हे जरा चुकीचं आहे. का? कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हिंदू सूर्य महाराणा प्रतापांचा महाराष्ट्र आहे. भल्या मोठ्या राजांची, भल्या मोठ्या संतांची, भल्या मोठ्या कवींची, लेखकांची परंपरा या महाराष्ट्राला लागलेली आहे. संत ज्ञानेश्वरांपासून संत एकनाथांपर्यंत, संत नामदेवांपासून संत तुकारामांपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजांपासून किंवा हिंदू सूर्य महाराणा प्रतापांपासून आतापर्यंत चालत आलेली ही परंपरा, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामचंद्र, जे जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये घडते हे जरा फार चुकीचं आहे. सगळे लोक त्या ठिकाणी कॅन्डल मार्च काढतायत, कोणी मोर्चे काढतायत, कोणी काय सांगतंय, कोणी काय सांगतंय, सगळं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. पण ज्या कुटुंबावर आलेलं दुःख आहे, जो अत्याचार झालेला आहे, हे फार मोठं दुःख आहे आणि हे फार मोठं चुकीची गोष्ट आहे. या गोष्टीला, या दुःखाला आणि या झालेल्या घटनेला आपण थांबवलं पाहिजे. तर याच्यासाठी सगळ्यात मोठं कारण असेल, आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळेला टीव्ही पाहत असतो तर टीव्ही पाहत असताना आपण एखादा शो म्हणा, एखादी मालिका म्हणा, एखादा चित्रपट म्हणा, आपण सगळं कुटुंब बसून पाहू नाही शकत, नाही पाहू शकत. ही महाराष्ट्राची दुर्दैवी त्या ठिकाणी घटना आहे का? या फिल्म इंडस्ट्रीवाल्यांनी, या चित्रपटवाल्यांनी असे काही चित्रपट काढावे की त्या ठिकाणी सगळे त्या ठिकाणी आपल्या कुटुंबातले लहान सदस्यापासून तर चांगल्या 70-80 वर्षाच्या सदस्यापर्यंत ते चित्रपट आपण जसं भल्या मोठ्या आवडीने पाहू शकलो पाहिजे, नाही का? आताचे चित्रपट असे झाले की ते आपण सगळे कुटुंब म्हणून पाहू शकत नाही. याच्यावर सरकारने कुठेतरी बंदी घालावी आणि लवकरात लवकर त्या नराधमाला भर चौकामध्ये ठेचावं, अशी मी सकल वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी माझे त्या ठिकाणी वक्तव्य मांडतो. माणसाने भक्ती कशी करायला पाहिजे, भक्तीचे प्रकार किती असतात? भक्तीचे प्रकार सांगण्यापूर्वी भक्ती कोणासारखी पाहिजे? रामायणातला फार गोड दृष्टांत तुमच्यासमोर मी सांगून जाईल, ऐका. रामायणामध्ये ज्यावेळेला भगवान श्रीरामचंद्र वनवासाला गेले तर वनवासाला जात असताना त्यांना एक त्या ठिकाणी संत भेटले, म्हणजे ते भक्त त्या ठिकाणी होते. ऐका, लहानसं वय त्या मुलीचं आहे, तिचा बाप राजा आहे, भिल्ल समाजाचा राजा तो, त्याचं नाव शबर आहे. त्या शबर राजाची कन्या म्हणजे शबरी माता. या शबरी मातेला लहानपणापासून भगवंताच्या नामाचं चिंतनाचं वेड लागलं आणि वेड लागल्यामुळे ते चिरकाळ त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन करते, स्मरण करते, श्रीराम जय राम जय जय राम. आणि पूर्वीच्या काळामध्ये बालविवाहाची पद्धत होती. शबरी माता लहान आहे, थोडंसं वय वाढलं, वय वाढल्यानंतर बापाला चिंता वाटू लागली की आता आपण जरी राजे असलो तरी सुद्धा आपली ही शबरी, या शबरीचे दोनाचे चार हात आपण या ठिकाणी केले पाहिजे. राजाने ठरवलं आणि सुंदर असा राजकुमार त्या ठिकाणी शोधून काढला आणि शोधून काढल्यानंतर त्या राजकुमाराचा आणि शबरी मातेचा विवाह त्या ठिकाणी जमवण्यात आला. विवाहाचा प्रसंग जवळ येतोय आणि जवळ येत असताना 1 ते 2 दिवस त्या ठिकाणी विवाह राहिला आणि विवाहाच्या आदल्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला शबरी माता आणि शबर राजा असं राज्याला त्या ठिकाणी फिरायला निघाले. फिरायला निघाले आणि फिरायला निघत असताना थोड्या अंतरावर जातात, सगळीकडे त्या ठिकाणी वाद्य चालू आहेत, सगळीकडे त्या ठिकाणी सगळे पाहुणे मंडळी, नातेवाईक लोक जमलेले आहेत. नको नको त्या ठिकाणी त्यांच्या नगरीमध्ये, राज्यामध्ये भला मोठा आनंद आहे. किती आनंद आहे. आपल्या घरी जर लग्न असला, आपल्या घरी विवाह असला तर आपल्याकडे फार आनंद असतो. आपण हे फार जल्लोषामध्ये ते 7, 8, 10 दिवस त्या ठिकाणी घालवत असतो. का? कारण पुन्हा पुन्हा हा विवाह होत नसतो. ऐका, शबरी माता आणि शबर राजा, एक मुलगी आणि एक बाप त्या ठिकाणी फिरतोय, त्यांची चर्चा चालू आहे. बाबा काय माझं उद्या? बापाने सांगावं, शबरी तुझा उद्या विवाह आहे. बाबा काय विवाह, विवाह कशाला म्हणतात? विवाह म्हणजे काय असतो बाबा, मला जरा समजावून सांगा. शबरी, दोन जीवांचं मिलन त्या ठिकाणी होतं आणि त्या मिलनापासून एक नवीन जीवाची सुरुवात होते, त्याला विवाह म्हणतात. असं बाबा थोड्या अंतरावर गेले, चर्चा सुरू आहे. आणि चर्चा सुरू होत असताना, बोलत असताना शबरी मातेची नजर पडली ती कशावर, तर अशी बोकडांची रांगची रांग त्या ठिकाणी बांधलेली होती. शबरी मातेला प्रश्न पडला, आपल्याकडे उद्या त्या ठिकाणी मोठा सोहळा आहे, माझा विवाह आहे, बरीच मंडळी येईल, माझा विवाह त्या ठिकाणी फार सुंदर पद्धतीने पार पडेल का? सात्विक विचाराची, सदाचार विचाराची शबरी माता होती. हो, आणि शबरी माता देवाचं चिंतन करायची, भजन करायची. मनामध्ये प्रश्न आला, आपल्याकडे उद्या विवाह आहे आणि विवाह असल्यानंतर ही बोकडांची रांग माझ्या बापाने या ठिकाणी का लावली? लहान तोनी मोठा घास. बापाला तिनं प्रश्न केला, बाबा आपल्याकडे उद्या विवाह आहे, ही रांग कशासाठी लावली मला जरा समजून सांगा. शबरी, उद्या तुझ्या विवाहासाठी सगळ्या राज्यांमधून बरेच राजे राजकुमार भरपूर लोक त्या ठिकाणी येतील, मग त्यांना मेजवानीसाठी खाण्यापिण्यासाठी काहीतरी व्यवस्था पाहिजे, म्हणून हे बोकड्या ठिकाणी या ठिकाणी मी उपलब्ध करून ठेवले. बाबा काय करणार आहे बोकडांचं उद्या तुम्ही? शबरी, या बोकडांची मेजवानी मी सगळ्या राजांना रजवाड्यांना त्या ठिकाणी देणार आहे. जेवढे लोक तुझ्या विवाह सोहळ्या प्रसंगी त्या ठिकाणी हजर राहतील, तत्पर राहतील, त्या सगळ्यांना मी याची मेजवानी देणार आहे. बाबा मेजवानी म्हणजे तुम्ही यांना कापणार आहात? हो शबरी, मी यांना कापणार आहे. बाबा हे जिवंत आहे, तो लहान लहान दिसतात, तुम्ही यांना कापणार आहेत. उद्या आपल्याकडे आनंद आहे आणि आनंदामध्ये तुम्ही कोणाची हत्या करते बाबा, बरोबर आहे का चुकीचं आहे? शबरा त्याला राग आला. बापाने सांगितलं, शबरी हे तुझं काम नाही, तुझं जे काम आहे तू ते काम कर, बाकीचं काय आहे ते मी बघून घेईल, तू जास्त काही डोकं त्या ठिकाणी या बाकीच्या गोष्टींमध्ये घालू नको. बापाने सांगितल्यामुळे शबरी मातेला त्या ठिकाणी गप्प शबरी माता झाली आणि झाल्यानंतर शबरीने काही त्या ठिकाणी पुन्हा बापाला प्रश्न विचारला नाही. बाप निघून गेला, शबरी माताही तिच्या वाटेला निघून गेली आणि बराच वेळ झाला, पण शबरी मातेच्या डोक्यामध्ये तो विचार पुन्हा पुन्हा त्रस्त त्या ठिकाणी त्याच्या काळजाला करू लागला. एकच प्रश्न मनामध्ये येतोय, उद्या आपल्याकडे त्या ठिकाणी विवाह आहे, उद्या आपल्याकडे फार मोठा आनंद आहे आणि या आनंदाच्या प्रसंगी जर या भल्या मोठ्या बोकडांची त्या ठिकाणी बळी जात असेल तर या आनंदाला काही त्या ठिकाणी पारावार नाही, आनंदाला काही ठिकाणी महत्व नाही. ऐका, शबरी मातेने विचार केला, असा विचार केला की दोन जीवांचं मिलन होण्यासाठी, दोन जीवांचं मिलन होण्यासाठी जर इतक्या जीवांची बळी जात असेल तर नको तो विवाह, नको तो त्या ठिकाणी विवाह नाही सांगितला. आणि मनामध्ये असं तत्पर केलं, एक निश्चय केला, आता एकच करायचं, ज्या भगवंताने ही सगळी सृष्टी उत्पन्न केली त्या भगवंतासाठी आपलं स्वतःचं जीवन हे समर्पित करायचं. त्या क्षणी शबरी माता निर्णय घेते आणि स्वतःचा रजवाडा, स्वतःचं राज्य, आई बाप भाऊ बहीण सगळे ते आपतिष्ट संबंध जवळची लोक, शबरी माता एका क्षणात त्यांचा त्याग करते आणि वनाच्या दिशेने निघून जाते. हो, वनाच्या दिशेने निघून जाते. वनामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी बराच काळ लोटला गेला आणि एक ऋषी भेटले. त्या ऋषींचं नाव होतं मातंग ऋषी. या मातंग ऋषींकडून शबरी मातेला गुरुकृपा मिळाली. फार मोठं ज्ञान महात्म्य त्या मातंग ऋषींनी शबरी मातेच्या पदरात टाकलं. शबरी मातेने ते स्वाधीन केलं, स्वतः त्याला अंगीकारलं आणि अंगीकारून तसं शबरी माता त्या ठिकाणी मातंग ऋषींसारखं वागू लागली. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मातंग ऋषीने सांगितलं होतं, बाबा मी लहानपणापासून घर सोडलंय, कशासाठी? या जगाचा बाप, जगाचा मालक मला एक दिवस भेटला पाहिजे. मातंग ऋषीने सांगितलं होतं, शबरी निश्चित तुला या ठिकाणी जगाचा मालक भेटल्याशिवाय राहणार नाही, पण मी सांगेन तसं तुला करावं लागेल. बाबा तुम्ही जर मला या ठिकाणी सांगितलं की शबरी तुझी मान कापून खाली ठेवून दे, तरी मी ठेवून देईल. कारण का? स्वतःच्या जन्मदात्या बापाचा, आईचा एका क्षणात मी या ठिकाणी त्याग करून जन्मात या ठिकाणी वनामध्ये आलेली आहे. बाबा तुम्ही सांगाल ते मी त्या ठिकाणी करायला तयार आहे. मातंग ऋषीने सांगितलं, शबरी जास्त काही करू नको, एकच करायचं काय, भगवंताच्या नामाचं चिंतन कर आणि चिंतन केल्यानंतर चिरकाळ चिंतन कर, ब्रह्मानंदी लागली टाळी, स्वतःच्या देहाचा विसर तुला पडायला पाहिजे, असं भगवंताचं भजन कर. कोण आहे बाबा भगवंत? मला जरा नाव सांगा. शबरी, या ब्रह्मांडाची उत्पत्ती ज्यानं केली, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र, याचं तू भजन कर, याचं तू भजन कर. आणि त्या ठिकाणी तेव्हापासून शबरी मातेने भगवंताचं भजन करायला सुरुवात केली. आणि भगवंताचं भजन करत करत असताना बघा खूप त्या ठिकाणी वय झालं, फार गोड भगवंताचं भजन करते आणि भगवंताची वाट पाहते, नाही का? जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा, आएंगे रघुराई तब मैं आसन पर बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी, साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. एक फार त्या ठिकाणी गाणं सुंदर आहे. कब दर्शन देंगे राम परम हितकारी, कब दर्शन देंगे राम, कब दर्शन देंगे राम परम हितकारी, रस्ता देखत शबरी की उमर गई सारी, रस्ता देखत शबरी की उमर गई सारी. अख्खं आयुष्य त्या ठिकाणी संपायला लागलं तर या जगाचा परमपिता परमेश्वर सत्ताधीश ब्रह्मांड नायक भगवान श्री रामचंद्र भेट देण्यासाठी तयार नाही. बाबा भगवंताला त्या ठिकाणी शबरी मातेने असं आकाशाकडे पाहावं आणि त्या ठिकाणी देवाला आवाज द्यावा, रामा या शबरीचा विसर तर तुला पडला नाही ना, भक्ताचा विसर तर तुला पडला नाही. शबरी मातेने देवाला आवाज द्यावा, नाही का, देवाला आवाज द्यावा. प्रभुजी मुझको भूल गए क्या, लो दास की खबरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते. शबरी मातेने देवाचं चिंतन करावं आणि चिंतन करत असताना सकाळ झाली. दररोजच्या नित्यनेमाप्रमाणे शबरी माता ब्रह्ममुहूर्तामध्ये उठते. उठल्यानंतर गंगेचं स्नान करून आली. स्नान केल्यानंतर येताना जंगलामधून त्या ठिकाणी फळं तोडली, फुलं तोडली आणि आपल्या कुटियाकडे आली. बघा, दररोजचं काम होतं शबरीचं, सकाळी उठायचं, त्या ठिकाणी कुटियाच्या समोरचा रस्ता हा स्वच्छ झाडून टाकायचा. आता पूर्वीच्या काळामध्ये काही रांगोळ्या नव्हत्या, पूर्वीच्या काळामध्ये फुलांच्या रांगोळ्या टाकत असत आणि शबरी मातेने फुलांच्या त्या ठिकाणी असे मोकळे मोकळे त्या ठिकाणी फुलं केले आणि आपल्या हातांनी त्या ठिकाणी सुंदर रांगोळी तयार करू लागली. का ही आजच करत नव्हती, ही त्याचं फार वर्षापासून चालू होतं. सकाळी उठायचं, स्नान करायचं, फुलं तोडून आणायची, फुलं तोडून आणायची, आपल्या त्या कुटियाच्या समोर अशी सुंदर प्रकारे ठेवायची. का? कारण या जगाचा परमपिता परमेश्वर एक दिवस आपल्या या कुटियाकडे येणार आहे, या झोपडीकडे येणार आहे, या झोपडीकडे येणार असं त्या ठिकाणी शबरीला वाटायचं. एक दिवस उजाडला, हो नको नको तो सोन्याचाच दिवस असेल, भगवान परमात्मा त्या ठिकाणी येतात. बघा, शबरी माता त्या फुलांची त्या ठिकाणी अशी रचना करू लागली, फुलं त्या ठिकाणी ठेवते, असं ठेवत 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 शबरी माता येते आणि एक दिवस असा उजाडला, या जगाचा परमपिता परमेश्वर मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र येतात. आणि बघा, शबरी माता असं तिकडे तोंड करून बसलेली आहे आणि मागून येतात आणि आल्यानंतर ती काही साध्या माणसाची किंवा साध्या पुरुषाची सावली नव्हे, तर जगाच्या बापाची सावली आहे, जगाच्या बापाची सावली आहे. रामाची सावली त्या फुलांवरती पडते आणि सावली ती शबरी माता पाहते, कळून चुकतं की ही कोणत्या तरी पुरुषाची सावली आहे. ताडकन शबरी माता उठली, घाबरली शबरी माता, रे एवढ्या घनदाट जंगलामध्ये कोणता पुरुषाला ही सावली कोणाची आहे? मागे वळून पाहिलं, मागे वळून पाहिलं तर रूप दिसलं महाराज, रूप दिसलं. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, हो तुहा विठ्ठल भरवा तुहा माधव भरवा. सुंदर असं मनमोहक रूप हो त्या भगवान श्री रामचंद्राचं शबरी माताला दिसलं. जशी आई लहान मुलाचा हात धरते तसा तडकन हात धरला आणि हात धरून ओढत ओढत त्या कुटीमध्ये घेऊन जाते शबरी माता. सुंदर असं आसन टाकलं, सुंदर बसवलं आणि शबरी माता देवाला उपहार आणायची. बघा, जंगलात जायची, बोरं तोडायची. बोरं त्या ठिकाणी कशी आणायची माहिती आहे का? बोरं ती स्वतः त्या ठिकाणी चाखून बघायची, आंबट असलं फेकून द्यायचं, चांगलं गोड असलं तर त्या ठिकाणी भगवंतासाठी ठेवायचं. अशी जमवलेली बोरं त्या ठिकाणी त्या कुट्यामध्ये ठेवलेली होती. भगवंताला पाणी दिलं, भगवंताला त्या ठिकाणी फार सुंदर आसन.